नमस्कार श्रोते हो मी आपले आपली ताई या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत श्रोते हो आपण ऐकत आहोत साने गुरुजी लिखित श्यामचाई हे पुस्तक आजपर्यंत आपण या पुस्तकामधील अठ्ठावीस गोष्टी क्रमशः ऐकलेल्या आहेत आज आपण क्रमशः एकोणतीसावी गोष्ट ऐकणार आहोत रात्र एकोणतीसावी गोष्टीचं नाव आहे मोठा होण्यासाठी चोरी चला तर मग ऐकूयात आमच्या गावापासून काही थोड्या अंतरावर लाटवण म्हणून एक गावा तो गाव आहे तो फडक्यांचा गाव तिथे फडके इनामदार अजून राहतात हरिपंत फडके प्रसिद्ध सरदार त्यांच्यातील ते आहेत आमच्या वडिलांचा व त्यांचा घरोबा असे लाटवणचे बळवंतराव फडके वकिलांकडे नेहमी येत असत आम्हा मुलांजवळ ते प्रेमाने गप्पा मारीत त्यांना अहंकार नव्हता फार साधे व भोळे होते ते त्यांच्या बोटातील अंगठी काढून ती घेऊन मी लपवून ठेवीत ते असे तेव्हा मला म्हणायचे श्याम तुला पाहिजे की काय अंगठी त्यांनी असे विचारले म्हणजे ती मी माझ्या बोटात घालीत असे परंतु एकाही बोटात ती बसत नसे ती खाली पडे अरे जाडा हो जरा मग बसेल होती असे ते हसून म्हणावायचे मी दापोलीहून घरी आलो होतो बळवंतराव व दुसरे कोणीतरी असे आमच्याकडे पाहुणे आलेले होते दापोलीस मला वाचनाचा नाद लागला परंतु चांगली पुस्तके मिळत नव्हती दाभोळकळ मंडळींची पुस्तके मी वाचित असे परंतु काही समजत नसे स्पेन्सरचे चरित्र मी वाचलेले हे थोडे मला आठवते त्या सुमारास रामतीर्थाचे खंड भास्कर पंत फडके काढू लागले होते माझ्यावर या फडक्यांच्या लेखांचा फार परिणाम झालेला आहे यातील तेजस्वी सोज्वळ सावेश मराठी भाषा मला गुदगुला करी ते भाग मी जणू पाठ केले होते परंतु त्यावेळेस मला हे भाग मिळाले नाही माझ्या कोणीतरी आप्तांच्या घरी एक दिवस मी त्यातील एक भाग पाहिला व तो मला फार आवडला परंतु त्या गृहस्थांनी एकदम माझ्या हातातून तो काढून घेतला व म्हणाले तुला रे काय समजणार त्यात मला खूप वाईट वाटले त्यांच्यापेक्षा मलाच तो भाग जास्त समजला असता कारण मी सुरुदय होतो मी हृदयाचा होतो मायबापांनी माझी मनोभूमिका तयार केली होती मराठीतील पोथ्या पुराणे वाचून माझे मन प्रेमळ भक्तिमय श्रद्धामय व भावमय झाले होते मला वाटले आपण ही भाग विकत घ्यावे परंतु पैसे कोठून आणवायचे वर्गातील पुस्तकेही सारे मज्जवळ नसत इंग्रजी शिकत होतो परंतु एकही कोश मज्जवळ नव्हता अंदाजाने मी शब्दांचे अर्थ काढून नेत असे रामतीर्थांचे भाग आपणास पाहिजेतच असे मला वाटायला लागले आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांच्या खिशात पैसे होते बऱ्याच नोटा होत्या त्यातीलच एक लांबवावी असे मी ठरवले दुसऱ्याचे पैसे चोरणे हे पाप होते परंतु हे पाप करूनही पुस्तक वाचण्याचे पुण्य मिळवावे असे मला वाटले माझ्या धाकट्या भावाला मी श्लोक शिकवित होतो आसही तुझी फार लागली दे दया निधे बुद्धी चांगली आसही तुझी फार लागली दे दया निधे बुद्धी चांगली चांगली बुद्धी देण्याबद्दल मी श्लोक शिकवित होतो परंतु चोरी करून बसलो होतो माझे वडील व ते पाहुणे एकत्र एक बसले होते पुन्हा पुन्हा त्यांनी नोटा मोजल्या एक पाच रुपयांची नोट कमी होती भाऊराव पाच रुपये कमी भरतात एक नोट नाही ते पाहुणे म्हणाले नीट पाहिल्यात का साऱ्या खिशातून कोणाला दिली तर नाहीत भाऊ म्हणाले माझे श्लोक शिकवणे सारे थांबले चोराला कोठली झोप घरात आई जेवत होती तिच्याजवळ जाऊन मी गप्पा मारीत बसलो आई तुला इतकासा भात कसा पुरेल आज उरला नाही वाटते मी आईला विचारले बाळ इच्छा कुठे आहे दोन घास तरी पाळा पोटात दवडायचे बळेच घालायचे दोन धंदे झाले पाहिजेत ना पाणी उदक करता आले पाहिजे तुम्ही कधी मोठे व्हाल इकडे सारे लक्ष आहे आई म्हणाले आई मी खरेच मोठा होईन पुष्कळ शिकेन खूप वाचीन मी आईला म्हटले शीख पण चांगला हो शिकलेले लोक बिघडतात म्हणून भीती वाटते फार शिकले नाही फार मोठे नाही झालेत तरी मनाने चांगले राहा माझी मुले मोठी नसली तरी चालतील परंतु गुणी असू देत असे मी देवाला सांगत असते आई म्हणाली ती प्रेमळ थोर माता किती गोड सांगत होती माझ्या अशिक्षित आईला असे चांगले विचार कसे सांगता येत याचे मला नेहमी आश्चर्य वाटे मोहम्मदाला लोक म्हणत तू देवाचा पैगंबर असशील तर चमत्कार करून दाखव तेव्हा महम्मद म्हणाला साऱ्या सृष्टी चमत्कार आहेत मी आणखी कशाला करू समुद्रावरून तुमच्या लहान लहान नावा वाऱ्याने जातात हा चमत्कार नाही का त्या अफाट सागराच्या वक्षस्थलावर निर्भयपणे त्या नाचतात डोलतात हा चमत्कार नाही का रानात चरावयास गेलेली ती मुकी गोरे तुमच्या घरी प्रेमाने परत येतात हा चमत्कार नाही का वाळवंटात जुळूजुळू झरे दिसावे वाळवंटात मधुर अशी खजुराचे झाडे असावे हे चमत्कार नाहीत का असे सांगत शेवटी मोहम्मद म्हणाला माझ्यासारख्या एका अडण्याच्या तोंडातून तो कुराण वधवितो हा चमत्कार नाही का मित्रांनो माझ्या आईच्या मुखातून तो कुराणच बोलवित होता कुराण म्हणजे पिळवटून निघालेले उद्गार आईसुद्धा कळकळीनेच मला सांगत होती हृदय पिळवटून निघालेलेच ते शब्द होते हृदय गाभाऱ्यातील जी पवित्र शंकराची पिंडी तिचाच तो ध्वनी होता तिचे बोलणे माझी श्रुतीस्मृती होती मोठा नाही झालास तरी गुणी हो थोर शब्द ते ऐकत असतानाच माझ्या हृदयात मला विंचू डसत होते साप दंश करीत होते मित्रांनो इंग्लंडला ट्युडर राजे झाले त्यांच्या कारकिर्दीत जिकडे तिकडे गुप्त पोलीस असत एका इतिहासकाराने असे लिहिले आहे की त्यावेळेस प्रत्येक उशीखाली विंचू होते कोठेही विश्वासाने डोके ठेवावयास त्या राज्यात जागाच नव्हती हृदयाच्या राज्यात सुद्धा विंचू आहेत ते तुम्हास झोपू देत नाहीत सारखे तुमच्या पाठीमागून येत असतात कोठे पाताळात गेलात मेलात तरी ते गुप्त दूत आहेतच विवेक बुद्धीची टोचणी ती सदैव आहेच आहे घरात तर कोणी आले नाही चमत्कारच म्हणावा याचा वडील म्हणाले श्यामला वगैरे विचारा कोणी मुलगा वगैरे आला होता का वाईट असतात काही मुले अलीकडे मुलांना वाईट सवयी लागत आहेत लहानपणीच विडी व विडा याशिवाय त्यांचे चालतच नाही श्याम अरे श्याम बळवंतरावांनी हाक मारली मी गेलो काय मी विचारले बळवंतराव म्हणाले श्याम तुझा कोणी मित्र वगैरे आला होता का रे एक नोट नाहीशी झाली आहे मी म्हटले नाही बोवा मीच आज बाहेर खेळाव्यास गेलो होतो संध्याकाळी आलो कोणी आले नव्हते वडील म्हणाले श्याम तू तर नाही ना घेतलीस घेतली असलीस तर सांग छे हो तो कसा घेईल बळवंतराव म्हणाले आई हात धुवून आली तिलाही सारा प्रकार कळला वडिलांनाच चुटचूट लागली स्वतःच्या घरात पैसे नाहीसे होणे म्हणजे ती लाजच होती वडिलांनी पुन्हा मला विचारले श्याम अगदी खरेच नाही ना हो घेतलेस तू पैसे कंपास पेटी किंवा कशाला घेतले असतील कंपासपेटीसाठी पैसे मागत होतास आई म्हणाली श्याम नाही हो घ्यायचा तो रागावला रुसला तरी कोणाच्या वस्तूस हात लावावयाचा नाही तेवढा त्याचा गुण चांगला आहे आणि काही केले तरी तो कबूल करतो तो लपवून ठेवणार नाही मागे एकदा एक वडी घेतली होती त्याने तेव्हा विचारल्याबरोबर त्याने कबूल केले व म्हणाला मी घेतली हो आई श्याम घेणार नाही व घेईल तर कबूल करील श्याम तू नाही ना बाळ हात लावलास आईचा माझ्यावर केवढा विश्वास आधी घेणार नाही घेईल तर कबूल करील तिची माझ्यावर केवढी श्रद्धा आईचा विश्वासघात मी करू का तुकारामाच्या एका अभंगात आहे विश्वासाची धन्य जाती ज्याच्यावर विश्वास टाकता येतो त्याची जात धन्य होय ते लोक धन्य होत माझा अस्त्याचा किल्ला ढासळला आईच्या साध्या व श्रद्धामय शब्दांनी माझा किल्ला पडला जमीन दोस्त झाला माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागले त्या दुबळ्या अश्रूंनी पाप पर्वत पडला श्याम रडू नकोस तू घेतलेस असे का मी म्हटले तू नाहीच घ्यावयाचा मला माहीतच आहे उगी असे आई म्हणाली आईच्या शब्दांनी मी अधिकच विरघळलो मी एकदम आईच्या जवळ गेलो व केविलवाने रडत आईला म्हटले आई, आई तुझ्या श्यामनेच ती नोट घेतली आहे ही घे ती नोट आई आई माझ्याने बोलवे ना आईला वाईट वाटले माझा मुलगा घेणार नाही केवढा तिचा विश्वास तिच्या मुलाबद्दल तिला जो अहंकार होता अभिमान होता तो गेला परंतु सर्व गेला नाही देवाने तिची अब्रू राखली घेणार नाही परंतु घेईल तर कबूल करील तिचा मुलगा सर्वस्वी कसोटीस उतरला नाही परंतु अर्धा कसोटीस उतरला होता श्याम पुन्हा नको हो हात लावू हाच पहिला व शेवटचा हात लावलास हो तू कबूल केलेस चांगले झाले उगी आईने माझी समजूत घातली बळवंतरावांनी माझे, माझे कौतुक केले त्यांनी मला एक रुपया दिला परंतु तोही मी आईजवळ दिला श्याम तू रे घेतले होतेस पैसे ते आईने विचारले आई मोठा होण्यासाठी पुस्तके वाचून मोठा होण्यासाठी मी म्हटले अरे पण पहिलीच्या पुस्तकात चोरी कधी करू नये असे वाचलेस ते तर अजून शिकला नाहीस मग आणखी दुसरी पुस्तके कशासाठी माझी आई बोलली परंतु ते बोलणे फार खोल होते गड्यांनो पतंजलीच्या भाष्यात म्हणे असे एक वाक्य आहे की एक शब्द सम्यक ज्ञात स्वर्ग लोके कामदुभवंती एकच शब्द परंतु जर त्याचे नीट ज्ञान झाले असेल तर मनुष्याला मोक्ष मिळतो सम्यक ज्ञात नीट समजलेला वाचलेला नव्हे बरं का घोकलेलाही नव्हे तर नीट समजलेला जे खरोखर समजले ते आपण अनुभवात आणतो आचरणात आणतो लहान मूल कंदिलाला धरू पाहते कंदिलाची काच तापलेली असते आई लेकराला दूर करते पुन्हा ते कंदिलाजवळ जाते शेवटी आई म्हणते लाव लाव हात लाव हात ते लहान मूल हात लावते हाताला चटका बसतो पुन्हा ते मूल काच धरीत नाही ते ज्ञान पक्के झाले सॉक्रेटिस म्हणूनच ज्ञानाला सद्गुण म्हणतो संस्कृतमध्येही परम ज्ञानाला अनुभूती हा शब्द लावतात अनुभूती म्हणजे अनुभव जे जीवनात अनुभवतो तेच ज्ञान चोरी करू नये हे वाक्य मी पडलो होतो परंतु शिकलो नव्हतो सत्य दया प्रेम अहिंसा ब्रह्मचर्य लहान लहान शब्द जे आपण पटकन उच्चारतो परंतु त्याची अनुभूती व्हावयास शेकडो जन्मही पुरणार नाहीत श्रोते हो तुम्ही गोष्ट ही गोष्ट ऐकलीत तुम्हाला ही गोष्ट नक्कीच आवडली असेल तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये लिहून मला नक्की कळवा या गोष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचाव्यात जास्तीत जास्त घरात या गोष्टी ऐकल्या जाव्यात यासाठी श्यामच्या आईच्या या गोष्टी तुम्ही नक्की शेअर करत चला आजपर्यंत तुम्ही आपली ताई या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत जाईन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल पुन्हा भेटूयाच याच पुस्तकातील नवीन गोष्टीसोबत किंवा आणखी एखाद्या नवीन गोष्टीसोबत किंवा गाण्यासोबत तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद